महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सिन्नर तालुक्यात पक्षाच्या शाखा उघडण्याचा झंझावात शहा गटापासून सुरुवात केली आहे. पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अमोल जाधव यांना पक्षाच्या वतीने नाशिकचे माजी महापौर तथा प्रदेश सरचिटणीस अशोक मुर्तडक यांनी उमेदवारी जाहीर करत त्यांना सर्वाधिक मताने निवडून आणण्यासाठी यावेळी घोषणा केली. तर या प्रसंगी शहा गटातील असंख्य युवा कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. नुकतेच तालुक्यातील शहा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी परिसरातील असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमाच्या व्यासपीठावर मनसे प्रदेशाध्यक्ष रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अनंत सूर्यवंशी, महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर पद्मिनी वारे, गटनेत्या सलीमा शेख, कामिनी धोंडे, सिन्नर तालुकाध्यक्ष विलास सांगळे, महिला तालुकाध्यक्षा भाग्यश्री ओझा, बाळासाहेब गोळेसर, धनंजय बोडके, एकनाथ दिघे, वैभव शिरसाट, गणेश मुत्रक आदी उपस्थित होते. यावेळी समीर पठाण, गोरख जाधव, अभिषेक जाधव, संदीप वाघ, हेमंत जाधव, विकी जाधव आदींसह शंभरहून अधिक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी अनेकांनी तालुक्यात पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे मत मांडले व जिल्हा परिषदेसाठी अमोल जाधव यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली. एस एन न्यूजसाठी शहाहून सुरेश कपिले.
ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारीस प्रेरणेतून आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला, आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं. पण मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी आज सांगू इच्छितो, आज तुमचा प्रश्न कुठला असो पण त्याला आज उत्तर फक्त एकच आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे उत्तर आहे. आज अतिशय चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी अमोल भाऊ करत आहे. अमोल भाऊने सांगितलं, भाऊ मला माझ्या गावामध्ये शाखेचा कार्यक्रम ठेवायचा आहे, तुम्ही मला तारीख द्या. जिल्हा अध्यक्ष आणि प्रदेश चिटणीस, प्रदेश उपाध्यक्ष यांनी सांगितलं, तू केव्हाही कार्यक्रम तुझ्या गावामध्ये ठेव, तुझ्या गावामध्ये आम्ही कार्यक्रमासाठी नक्की येणार. आणि तो दिवस आज या ठिकाणी आला. कुठल्या संदर्भ संदर्भामध्ये शालेय विद्यार्थ्याच्या अडचणी असो, रस्त्याचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे विम्याचे अडचणी असो, बिलाचे वीज बिलाचे लाईट संदर्भातल्या कुठल्या अडचणी असो, लोड शेडिंग संदर्भातले कुठले प्रश्न असो, सातत्याने आम्ही या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून तहसीलदार साहेब, एम एस सी बोर्ड असो, कुठं ना कुठं सातत्याने पक्ष या ठिकाणी निवेदन देत आहोत. तुमचे गोरगरिबाचे प्रश्न या ठिकाणी मार्ग लावत आहोत.
ह्याच्यामध्ये सेनेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त संख्येने पदार्पण करा. आज मला इथे थोडं महिलांची संख्या कमी वाटतीये, तर पुढच्या वेळेस मला महिलाही जास्तीत जास्त इथे पाहिजेत. आणि महिलांच्या कोणत्याही अडचणी असेल तुम्ही अमोल भाऊंकडे सांगा, त्याचं निवारण केलं जाईल. कायदेविषयक सल्ला अथवा तुमच्या रेशन कार्डच्या वगैरे ज्या काही अडचणी असतील त्या सर्व इथे सॉल्व सॉल्व्ह केल्या जातील. तसेच बचत गटाचेही आमच्याकडे भरपूर प्रकारचे बचत गट आहेत, तर महिलांनी जास्तीत जास्त संख्येने अमोल भाऊंशी कॉन्टॅक्ट करा.
खरं तर अमोल हा बऱ्याच दिवसापासून आमच्या संपर्कात आहे. त्याची पहिल्यापासून धडपड आहे, त्याचं समाजकार्यासाठी पहिल्यापासून ओढच आहे.
पण एखाद्याचा गुणच असतो, त्याला शांत बसवतच नसतं. मध्यंतरी अमोलला काही गोष्टींमुळे त्याची नाराजगी होती, पण तो आम्हाला सोडून जाऊ शकला नाही, कारण की त्याची नाळ जी जमलेली ती सन्मान्य राजसाहेबांबरोबर जमलेली आणि म्हणून मध्यंतरी काही दिवस तो नाराज होता, शांत होता, पण पुन्हा एकदा तो राजसाहेबांच्या ध्येय धोरणांना पुन्हा एकदा खुणगाट बांधून येणारी निवडणूक या सिन्नर तालुक्यामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेचा झेंडा आपल्याला कसा फडकवता येईल, आपल्या गटामध्ये आपण कसे उमेदवार होऊ, आणि म्हणून तो बऱ्याच दिवसापासून आमच्या संपर्कात असताना आम्ही त्याला सांगत असतो की तू तुझं काम चालू ठेव, तुझ्या गावातल्या, तुझ्या ग्रामस्थांच्या, तुझ्या शेतकऱ्यांच्या समस्यांची तू जाण ठेव, त्यांच्यावर तू सतत उभा राहा, त्यांच्या अडीअडचणींना सामोरे जा, त्यांच्या अडीअडचणी सोडून दे.
अनमोल दिवस आहे, अभिनव दिवस आहे. याकरता अमोल जाधव हा एक खंदा कार्यकर्ता या गावामध्ये चांगलं काम करावं या दृष्टिकोनातून, गावातील अडीअडचणी सोडवाव्या या दृष्टिकोनातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा ओपनिंग केली आणि त्यांनी राजगड कार्यालयाचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो. आजचा दिवस हा या गावाकरता भाग्याचा दिवस याकरता का या राजगड कार्यालयामध्ये गावातील जी दीनदुबळे रांधले गांधलेले जे अडचणीमध्ये सापडतात त्यांना मदत करण्याकरता अमोलभाऊ जाधव यांनी कार्यालय उघडलेलं आहे. या कार्यालयामध्ये नाशिकला जाणारा, दवाखान्यात येणारा कोणी मनुष्य असला त्याला मदत करण्याकरता इथून अमोल भाऊ मदत करतील आणि नाशिकला आम्ही त्यांची व्यवस्था करू. याचं कारण असं का खेडेगावातील लोकांना दवाखान्याबाबत कमी माहिती असते आणि ती अडचण सोडवण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांच्या संकल्पनेमध्ये करतील. अमोलचं काम हे जनहिताचं काम आहे. त्याच्या मनामध्ये एक संकल्पना आहे का मी या भागातून निवडणूक लढवावी, जिल्हा परिषद गट असो, पंचायत गण असो, या भागातून मला उभं राहायचं आहे, त्यामुळे कार्यालय हे झालं पाहिजे आणि मला जनहिताची कामं करायची आहे. अमोल जाधव हा एक चांगला महाराष्ट्र सैनिक आहे, त्याच्याकडनं या गावाच्या हिताची कामं होतील. जी जी सरकार मान्य ज्या ज्या योजना आहेत, शेतकऱ्यांबाबत योजना आहे, बऱ्याच योजना आहेत, त्या योजनांची माहिती गावाला दिली जाईल. याचं कारण असं का गावापर्यंत ज्या काही शासनाच्या योजना असतात त्या पुरवल्या जातात, पण त्या अंगीकृत केल्या जात नाही. ज्यांना त्या योजनांचा लाभ झाला पाहिजे आणि त्याच्याकरता एक खंदा कार्यकर्ता किंबहुना गावातील एक तरुण मुलगा या कामाला वाहून घेणार आहे. त्यामुळे कार्यालय उघडले आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेच्या वतीने येथे पक्ष कार्यालय शाखा उद्घाटन व पक्ष प्रवेश शहा येथे असंख्य लोकांनी म महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमाकरता अशोक भाऊ मुर्तडक महापौर, इचम साहेब महाराष्ट्र उपाध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष अनंत सूर्यवंशी साहेब व तालुका अध्यक्ष विलासभाऊ सांगळे व जिल्हा संघटक गोळे सर हे सर्व मान्यवर उपस्थित राहिले. याबद्दल मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. जितक्या प्रमाणात आज शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला याबद्दल मी महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेचा जिल्हा उपाध्यक्ष अमोल जाधव त्यांचे सर्वांचे मनाप मनापासून आभार मानतो व.
मी नाशिक जिल्हा अध्यक्ष कामिनी राजेंद्र दोंदे, महिला आघाडीतर्फे आम्ही शहा गावामध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा मनसे प्रवेश घेतला, शाखा उद्घाटन केलं. माननीय उपजिल्हाध्यक्ष अमोलजी जाधव यांनी अतिशय भव्य कार्यक्रम केला. हे संपर्क कार्यालयाचं ओपनिंग केलं. अतिशय अभिनंदन करण्यासारखीच गोष्ट आहे. कौतुकास्पद हा कार्यक्रम बघायला मिळाला. ह्या छोट्याशा गावात चार ते पाच हजार लोकसंख्या असलेल्या गावामध्ये अतिशय सुंदर उपक्रम इथे साजरा झालेला आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आता ही खेडोपाडी आणि ठिकठिकाणी पोहोचत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. राजसाहेबांचं स्वप्न आम्ही साकार करण्याचा चंग बांधलेला आहे, त्याची ही नांदी आहे असं मी समजते. आणि सर्वांचं जेवढे पण इथे कार्यक्रमास उपस्थित झालेले पदाधिकारी, नवीन प्रवेश घेतलेले सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से सेनापती या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीनं आज शिन मा आपले आमदार माणिकराव कोकाटे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये शहा या गावी शाखा उद्घाटन, त्याचप्रमाणे अमोलभाऊ जाधव यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सन्माननीय अशोक भाऊजी मुत्रक साहेब, प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट रतन कुमार इचम साहेब, जिल्हा अध्यक्ष सन्माननीय आनंदाभाऊ सूर्यवंशी, उपजिल्हाध्यक्ष नामदेवरावजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे नाशिकवरून आलेल्या महिला जिल्हाध्यक्ष दोंदेताई, त्याचप्रमाणे वारेताई, माझ्यासोबत आलेल्या सिन्नरहून महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सन्माननीय ओझा मॅडम, माझ्यासोबत आलेले जिल्हा संघटक बाळासाहेबजी गोळेसर, गणेशजी मुत्रक, एकनाथ एकनाथरावजी दिघे, वैभवजी वरपे शिरसाट सॉरी, त्याचप्रमाणे माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारा माझा सहकारी तालुका उपाध्यक्ष धनंजय बोडके, सचिनजी ओझा, उपस्थित सर्व या ठिकाणी ग्रामस्थ. मित्रांनो, खऱ्या अर्थानं सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचे विचार आज खऱ्या अर्थानं अमोल भाऊच्या माध्यमातून खेड्यापर्यंत पोहोचल्याचे मी या ठिकाणी तुम्हाला सूचित करतोय. बऱ्याच दिवसापासून शहा गावात शाखा ओपन आणि कार्यालयाचं ओपनिंग असं अमोल भाऊ आमचं बोलणं झाले होतं, परंतु योग योगाच्या गोष्टी असतात त्या आज खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात उतर उतरताना दिसतात.